नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree collectionमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज नवीन साखळीमध्ये शॉर्ट गंठण घेऊन आलेले आहे. बघा, एकदम सुंदर गंठण आहे. बऱ्याच मैत्रिणींना साखळीमध्ये आवडतं, अशा महिलांसाठी खास साखळीमध्ये घेऊन आलेली. बघा, त्यात काळे मणी पण आहेत आणि फिनिशिंग तर खूपच सुंदर आलेली आहे. आणि हा गंठण मायक्रो गोल्डमध्ये आहे, याचा पॉलिश लवकर जाणार नाही, खूप छान आहे. फक्त आपण काय करायचं मैत्रिणींनो, स्प्रे नाही वापरायचा. स्प्रे वापरल्यामुळे काय होतं, हे गंठण लवकर खराब होतात. तर आपण स्प्रे नाही वापरायचा तर बरेच दिवस हे गंठण टिकतं. आणि क्वालिटी खूप सुंदर आहे, खूप सेल झालेला आहे हा गंठण, सर्वात जास्त सेल होतो हा. खूप छान फिनिशिंग आहे, वाट्या पण किती सुंदर आहेत. बाहेर हा साडेचारशे रुपयाला आहे, तर आपण हा तीनशे पन्नासमध्ये सेल करतोय. तर कुणाला आवडला असेल तुम्ही ऑर्डर टाकू शकता किंवा मला वर नंबर दिलेल्या नं नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता. नमस्कार.